नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामी तुम्हाला तुमच्या जीवनातील अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहेत ज्या व्यक्ती तुम्हाला कधीही सक्सेस झालेलं किंवा यशस्वी झालेलं पाहू शकत नाहीत. तुम्ही जीवनामध्ये कितीही कष्ट करा, कितीही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा आणि अशा काही व्यक्ती आहेत ज्यांना तुम्ही कितीही अंतःकरणातून प्रेम करा, आपलंसं करण्याचा प्रयत्न करा, परंतु त्या व्यक्ती कधीही तुमचं होणार नाहीत आणि कधीही त्यांना तुमचे यश पाहणं शक्य होणार नाही. ही परिस्थिती, हे जग तुमच्यासोबत अशा प्रकारे वागतं की भगवान श्रीकृष्ण सांगतात की काही परिस्थितीमध्ये अपमान सहन करणे तुम्हाला तुमच्या जीवनात एक मोठं यश प्राप्त करण्यासाठी ते एक प्रेरणा ठरतं. तुमच्या जीवनामध्ये आई, वडील आणि तुमचे गुरु या तीन व्यक्तीशिवाय तुम्हाला कोणीही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ झालेलं आणि त्यांच्यापेक्षा यशस्वी झालेलं पाहू शकत नाही. तुम्ही तुमची पत्नी, मुलं यांच्यासाठी, पतीसाठी कितीही काही करा, परंतु ज्यावेळेस तुमची वाईट वेळ येत असते त्यावेळी तुमची तुमच्या जवळचीच नाते तुम्हाला एकटे टाकतात. आयुष्यात तुम्हाला काय मिळवायचं असेल तर ते फक्त तुमच्या जीवनात असणारी सकारात्मक शक्ती, तुमच्या जीवनामध्ये असणारी शांती आणि तुम्हाला तुमच्या मनाला शांत समाधान आणि ज्या क्षणामध्ये तुम्ही तुमच्या जीवनात आनंदाने खळखळून हसाल ते क्षण मिळवण्याचा प्रयत्न करा. कारण इथे कोणालाही तुमच्या कल्याणाचं पडलेलं नाही. तुम्ही तुमच्यासाठी तुमचं जीवन व्यतीत करतो. या दुसऱ्याच्या योगदानामध्ये तुम्ही तुमचं मन मारत असता आणि एक वेळ अशी येते की तुमची परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाते. तुम्हाला तुमच्या यशासाठी, तुमच्या जीवनासाठी दुसऱ्यासमोर भीक मागण्याची सुद्धा वेळ येते. त्यावेळी मात्र तुमची हीच लोकं आहेत जी तुम्हाला तुमच्या त्रासात एकटे सोडून दूर जातात. आता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमचे नातेवाईक. ते कधीही तुम्हाला यशस्वी झालेलं पाहू शकत नाहीत. जीवनात तुम्ही अगदी आनंदात आहात हे त्यांना पचवणं खूप त्रासदायक ठरतं. त्याच व्यक्ती तुमच्या जीवनात असे काही प्रसंग निर्माण करत असतात आणि तुम्हाला तेच गोत्यामध्ये आणतात. परंतु लक्षात ठेवा, हे तेच नातेवाईक आहेत ज्यावेळी त्यांची वाईट वेळ असते त्यावेळी तेच तुमच्याकडे मदत मागण्यासाठी येत असतात.
परिस्थिती, वेळ ही प्रत्येकाची बदलती. गरज असते ती फक्त संयमाने येणाऱ्या परिस्थितीवर दोन हात करण्यासाठी. दुसरी गोष्ट, हीच नातेवाईक जेव्हा तुमची एखादी चूक होत असते तेव्हा सर्व नात्यामध्ये पसरवणे आणि तुमची इज्जत काढणे यामध्ये ती कसलीही कसर ठेवत नाहीत. जरी ते तुमच्यासमोर तुम्हाला आपलंसं दाखवत असतील तरीही कधीही त्यांच्या बोलण्यावर आणि भोळ्या बाबड्या चेहऱ्यावर विश्वास ठेवू नका, कारण ही सापासारखे आहेत. तुम्हाला कधी डसतील हे तुम्ही सुद्धा ओळखू शकत नाही. परंतु हा ज्याच्या त्याच्या बुद्धीचा प्रश्न, तो तुम्हाला त्रास देत आहे म्हणून तुम्ही त्यांना त्रास देणं हे तुमच्या सन्मानाला, तुमच्या शिकवणीला शोभत नाही. फक्त तुम्ही तुमचा अपमान लक्षात ठेवा आणि पुढे आयुष्यात त्या व्यक्तीला काहीच न बोलता उत्तर कसं देता येईल याकडे लक्ष द्या आणि जीवनामध्ये क्रोध, मोह, मत्सर या गोष्टीपासून दूर राहा. दिवसरात्र कष्ट करत राहा. तुमचे यश तुमच्या चरणाशी नक्की येईल आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हाच तीच लोक त्यांचं नाव ओळखण्यासाठी तुमच्या नावाचा वापर करून नक्कीच त्यांची प्रतिष्ठा वाढवतील, हे मात्र विसरू नका. आता तुमच्या सर्वात जवळचा व्यक्ती म्हणजेच तुम्हाला वाटत असेल तुमचा मित्र, परंतु सर्वच मित्र हे असेच आहेत असं नाही, परंतु जगाचा नियमच आहे. ज्यावेळी तुम्ही यशाकडे जात असता त्यावेळी तुमच्या मागे पाय खेचणारे लोक हे नक्कीच असतात. त्यास तुमचे शेजारी, तुमचे नातलग आणि तुमची भावकी ही मात्र कधीही तुमच्या पुढे नतमस्तक घेणार नाही. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, त्यांना नक्कीच तुम्हाला मागे खेचायचं आहे. हा ज्याच्या त्याच्या विचाराचा भाग आहे. भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की जीवनात या तीन व्यक्तीने केलेला अपमान कधीही तुम्ही मनावरती घेऊ नका आणि त्यांच्यावरती रागवू नका. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा व्यक्ती म्हणजेच तुमचे आई-वडील. जरी त्यांनी काही विशिष्ट वेळी तुम्हाला अपशब्द बोलले असतील, तुमचा अपमान केला असेल, तरीही तुम्हाला ते जीवनात कसं लढायचं आणि कुठल्या लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं हे तुमचे आई-वडील शिकवत असतात. बरेच लोक आई-वडिलांनी केलेला अपमान मनाला लावून घेतात आणि त्यांच्याशी क्रोधित होतात, पण असे करणे आपल्याला शोभत नाही. ते चुकीचे आहेत हे तुम्हाला समजतं, परंतु त्यांच्या मागे त्यांचा असणारा उद्देश तुम्हाला ओळखायला हवा. कारण कुठलेच आई-वडील आपल्या मुलांना अपयशी होऊ नये या गोष्टीचा विचार करत नाहीत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे गुरु.
जे तुम्हाला प्रत्येक वेळी टोकत असतात, प्रत्येक वेळी तुमची चूक तुम्हाला दाखवून देतात. तुम्हाला कधी कधी त्यांचा क्रोध येतो. गुरुवर क्रोधित होऊन तुम्ही त्यांना अपमान बोलता, अपशब्द काढता, परंतु अपमानामध्ये केलेली प्रतिक्रिया ही सहन होत नाही आणि तुमचे गुरु तुमच्यामुळे दुखावले गेले, तुमच्या वाईट उलट शब्दामुळे तुमचे गुरु दुखावले जाणे हे आपल्या यशासाठी खूप घातक असतं. कारण गुरु हाच आपल्या रक्तात नसून सुद्धा एक व्यक्ती आहे जो त्यांचा शिष्य नेहमी पुढे आला पाहिजे आणि आपल्यापेक्षा कसं श्रेष्ठ झाला पाहिजे याकडे लक्ष देत असतात. कडू बोल जीवनातील सत्य आणि कठीण परिस्थितीची जाणीव करून देतात. या दोघांचेही जीवनात मार्गदर्शन आणि भविष्य घडवण्यामध्ये मोठे योगदान असते. त्यामुळे त्यांचे बोलणे कधीही मना लावून घेऊ नये आणि त्यांना उलट बोलण्यामध्ये वेळ घालवू नका. कारण जेव्हा तुम्ही यशस्वी होता त्यावेळी सर्वात जास्त आनंद याच व्यक्तींना होत असतो हे सुद्धा विसरू नका. हे जग आहे, इथे जरी तुम्हाला आपुलकी सहानुभूती दाखवत असले तरीही तुमच्या कल्याणाचे, तुमच्या यशाचे कोणालाही घेणे देणे नाही. आता स्वामींच्या मार्गात आहात तर स्वामींनी दिलेला प्रत्येक शब्द लक्षात ठेवा, स्वामींच्या शब्दाचं आचरण करा, कारण हा मार्ग तुम्हाला नक्कीच यशाच्या बाजूने पुढे घेऊन जाणार आहे आणि तुमच्या जीवनात येणारे अपशब्द, वाईट मार्ग हे सुद्धा रोखणार आहे हे मात्र विसरू नका. स्वामी त्यांनाच वेळ देतात जे त्यांच्याकडे येतात आणि स्वामींचं नामस्मरण आपल्या मुखाने करत असतात. परिस्थिती ही बदलणं आपल्या हातात आहे, पण बदलण्यासाठी मार्गदर्शन करणं हे मात्र स्वामींचं कर्तव्य आहे आणि स्वामी त्यांचं कर्तव्य पूर्ण करत आहेत. आता फक्त त्यांचे शब्द आणि शब्दाचा भाव तुम्ही स्वीकार करा आणि त्याचा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चांगला उपयोग करून घ्या. धन्यवाद.